क्रिकेट म्हणजे भारतीय तरुणांच्या रगारगात भिनलेलं एक स्वप्न आणि या स्वप्नात आपल्या एका चमकत्या ताऱ्याचा उदय झाला आहे, ज्याचं वय I P L पेक्षाही लहान आहे, पण टॅलेंटनी सर्वात मोठा आहे. तो म्हणजे वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशीचा जन्म बिहारमधील ताजपूर येथे झाला. राजस्थान रॉयल्सने याला एक पॉईंट दहा करोडमध्ये विकत घेतले आणि वैभव बनला I P एलच्या इतिहासातील सर्वात लहान करोडपती. परंतु हा प्रवास दिसते तेवढा सोपा नव्हता. याचं कारण म्हणजे दोन हजार अठरापर्यंत बिहार क्रिकेट वर्ल्डच्या मॅपवर सुद्धा नव्हता आणि जेव्हा आला तेव्हा ते विविध वादग्रस्त घटनांमुळे. त्या बिहारमधून जर एक खेळाडूचं नाव चर्चेत येत असेल, ते पण जगाच्या नंबर वन लीगमध्ये, तर नक्कीच वैभवमध्ये काहीतरी युनिक असेल. वैभवचा जन्म सत्तावीस मार्च दोन हजार अकराला समस्तीपूरच्या एका छोट्याशा गावी म्हणजे ताजपूरला झाला होता. ताजपूर एक असं ठिकाण आहे जिथे क्रिकेटसाठी सुविधा तर दूर, खेळण्यासाठी ग्राउंड सुद्धा नव्हतं. परंतु त्याचे वडील संजीव सूर्यवंशी, जे एक शेतकरी होते, तरी ते वैभवच्या क्रिकेटबद्दलच्या पॅशनला समजत होते. त्यांनी आपल्या घरामागे वैभवसाठी एक क्रिकेट ग्राउंड बनवलं आणि तिथूनच वैभवचा प्रवास चालू झाला. संजीव सूर्यवंशी, जे शेती आणि पार्ट टाइम पत्रकार होते, त्यांनी आपल्या मुलाचे स्वप्न पूर्ण करण्याकरिता आपल्या शेतातील एक तुकडा विकला. वैभवने वयाच्या पाचव्या वर्षापासून क्रिकेट खेळणं चालू केलं. तो दिवस दिवसभर क्रिकेट खेळायचा. वडील जे आपल्या तरुण वयात क्रिकेट खेळायचे, त्यांनी आपल्या मुलाचं क्रिकेटबद्दलचं टॅलेंट ओळखलं आणि जेव्हा त्याला वाटलं आपल्या मुलामध्ये पोटेन्शियल आहे, तेव्हा सर्व सोडून फुल टाइम वैभवच्या क्रिकेटकडे लक्ष देणं सुरू केलं. जेव्हा वैभव सात वर्षाचा होता, तेव्हा त्याच्या वडिलांनी समस्तीपूरच्या पटेल मैदानामध्ये ब्रिजेश झा यांच्या क्रिकेट कॅम्पमध्ये वैभवचं ऍडमिशन करून दिलं. तेथून वैभवच्या प्रोफेशनल क्रिकेटचा चालू झाला. एज लेवल क्रिकेट मॅच मध्ये कन्सिस्टंटली चांगलं परफॉर्म करत होता. जेव्हा वैभव दहा वर्षाचा होता, तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला आणखी चांगली ट्रेनिंग देण्याचे ठरवले. म्हणूनच त्यांनी वैभवला पटना येथील जेनिकस क्रिकेट अकॅडमीमध्ये मनीष ओझा यांच्या जवळ घेऊन गेले. ओझा सर फॉर्मर रणजी प्लेअर होते. ओझा सरांचं गायडन्स खूपच व्हॅल्युएबल होतं. त्यामुळे वैभवचा गेम दिवसेंदिवस आणखी चांगला होत गेला. दहा वर्षाचा असताना वैभव शतकवर शतक मारत होता, एवढं की बिहार क्रिकेट असोसिएशन जास्त वेळ आपली नजर वैभववरून हटू शकली नाही. अशा प्रकारे वैभवने बिहार क्रिकेटमध्ये आपलं नाव चमकवलं. वैभव फक्त बारा वर्षाचा असताना विनू मॉक ट्रॉफी खेळला आणि त्यात फक्त पाच मॅच मध्ये चारशे प्लस रन बनविले. ही तर वैभवची सुरुवातच होती. वैभवची प्रॅक्टिस आणि डेडिकेशन पाहून गावातील लोक त्याला छोटा सचिन म्हणत होते. प्रत्येक मॅच नंतर वैभव आपला एक वेगळं स्टँडर्ड सेट करत होता. आता ही गोष्ट बिहारपर्यंतच नाही थांबली. वैभवचा परफॉर्मन्स पाहून नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये इंडिया बीच्या अंडर नाईन्टीन स्क्वॉडमध्ये वैभवचं सिलेक्शन झालं. परंतु प्रत्येकाच्या जीवनात सेटबॅक, अपयश येतच असतं. वैभवचंही झालं. वैभव बांगलादेश आणि इंग्लंडच्या सिरीजमध्ये आपली चमक दाखवू शकला नाही. त्यामुळे त्याला I C C under nineteen world cup स्क्वॉडमध्ये जागा दिली नाही. यानंतर सुद्धा वैभव थोडाही डिमोटिवेट झाला नाही. त्याने आपली प्रॅक्टिस चालू ठेवली. काही कालानंतर बिहार क्रिकेट सिलेक्टरने त्याच्या टॅलेंटला नोटीस केलं बारा वर्ष दोनशे चौऱ्याऐंशी दिवसाचा असताना त्याला रणजी ट्रॉफीमध्ये सामील करून घेतलं. ज्या वयात मुलं शाळेच्या नोटबुकमध्ये लिहितात, त्या वयात वैभव क्रिकेटचा इतिहास लिहित होता. जेव्हा त्याने रणजी ट्रॉफीमध्ये बिहारकडून डेब्यू केला, तेव्हा त्यांनी सर्वांना इम्प्रेस केलं, परंतु त्याचा परफॉर्मन्स कन्सिस्टंट राहिला नाही. त्यामुळे दोन मॅच नंतर त्याला टीममधून ड्रॉप करण्यात आलं. परंतु वैभवने या चॅलेंजला चांगल्या अप्रोचने ऍक्सेप्ट केलं. काही कालावधीनंतर बिहार क्रिकेट असोसिएशनने त्याला अंडर ट्वेंटी थ्री टीममध्ये शिफ्ट केलं, जिथे वैभव आपल्या स्किलला आणखी रिफाईन करू शकला. त्यानंतर वैभवने झारखंड विरुद्ध मॅचमध्ये एक्क्याण्णव रनाची खेळी केली. त्याचा खेळ पाहून त्याचे कोच म्हणतात की या मुलाला ना बॉलच्या स्पीडची भीती वाटते, ना मोठ्या स्टेजच्या प्रेशरची. याचा फक्त एकच फोकस आहे, ते फक्त क्रिकेट आणि क्रिकेटच. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याने ऑस्ट्रेलिया ए विरुद्ध बासष्ट बॉलमध्ये एकशे चार रन बनवून सर्वांना शॉक केलं की एक तेरा वर्षाचा मुलगा इंटरनॅशनल मॅच मध्ये एकशे चाळीस किलोमीटर पर आवरच्या बॉलिंग स्पीडवर बॉलर्सना भारी पडत आहे. हे एक उदाहरण आहे की जर मेहनत आणि डेडिकेशन असलं तर सर्व काही होऊ शकतं. क्रिकेटच्या एकशे सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये वयाच्या तेराव्या वर्षी सेंचुरी मारणारा वैभव हा सर्वात तरुण क्रिकेटर बनला. यानंतर वैभवला I P एलच्या ट्रायलचा चान्स मिळाला. राजस्थान रॉयल्स, दिल्ली कॅपिटल सारख्या मोठ्या टीमने त्याला ट्रायलसाठी इन्व्हाइट केलं, परंतु एका छोट्या गावचा मुलगा, ज्याने कधीही एवढ्या मोठ्या स्टेजचं प्रेशर पाहिलं नव्हतं, त्याच्यासाठी हे एक स्वप्नासारखंच होतं. राजस्थान रॉयलच्या ट्रायल्समध्ये त्याला एक इम्पॉसिबल वाटणारा टास्क दिला गेला, ते म्हणजे एका ओव्हरमध्ये त्याला सतरा रन बनवायचे होते आणि वैभवने पहिल्या तीन बॉलमध्ये सिक्स सिक्स लगातार तीन कंटिन्यू सिक्स मारले. जेव्हा I P L दोन हजार पंचवीस ऑक्शन सुरू झालं, वैभवची बेस प्राइस होती तीस लाख. पण जेव्हा दिल्ली कॅपिटल आणि राजस्थान रॉयल्समध्ये बिडिंग वॉर चालू झालं, तेव्हा फक्त पंधरा सेकंदामध्ये एक करोड दहा लाखापर्यंत पोहोचली होती. एका इकडं ऑक्शन हॉलमध्ये एक्साइटमेंटचा माहोल होता, तर दुसरीकडं ताजपूरमध्ये वैभवचे वडील व्हिडिओ कॉलवर सुखद अश्रूने आनंद घेत होते. एक स्वप्न जे गावातील मैदानावर चालू झालं होतं, ते जगातील एका मोठ्या आणि महाग लीगमध्ये पोहोचलं होतं. चौदा वर्षाचा हा मुलगा जगामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. वैभव सूर्यवंशी म्हणजे संघर्ष, कष्ट याचं जिवंत उदाहरण. तुम्हाला वैभवचा प्रवास कसा वाटला? खाली कमेंट करा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.